इतिहास रामशेज किल्ल्याचा. होय मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इतिहास रामशेज किल्ल्याचा. असा एक किल्ला जो नाशिकमध्ये आहे आणि जिथं रामाची शेज आहे, म्हणून या किल्ल्याला नाव दिलं जातं रामशेज किल्ला. छत्रपती शिवरायांच्या आणि संभाजी महाराजांच्या काळात या किल्ल्याचं खूप मोठा इतिहास आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात हा किल्ला तब्बल साडेसहा वर्ष लढत राहतो, परंतु हा औरंग्याच्या हाताला लागत नाही. या किल्ल्याचा किल्लेदार रामाजी पवार हा फक्त चारशे ते पाचशे मावळे घेऊन साडेसहा वर्ष हा किल्ला लढवतो. त्यावेळेला काळ असतो छत्रपती संभाजी महाराजांचा. होय, तेच संभाजी महाराज ज्यांनी नऊ वर्षाच्या काळात एकशे अठ्ठावीस लढाया केल्या, पण एकदाही पराभूत न होणारा राजा म्हणून इतिहासाने ज्यांची नोंद घेतली, असं हे संभाजी महाराज. या संभाजी महाराजांची मावळे ही तेवढेच तिखट. रामाजी पवार हा खूप तिखट माणूस. याने साडेसहा वर्ष हा किल्ला कशा पद्धतीने लढवला? ज्या वेळेला औरंग्या त्याच्या सरदारांना बोलतो की या स्वराज्यामधला एक तरी, कमीत कमी एक तरी किल्ला असा सांगा जो मी घेऊ शकतो, पटकन घेऊ शकतो. पण त्यावेळेला एक सरदार जवळ येतो आणि बोलतो, हुजूर एक किला है जो हम ले सकते हैं. कौन सा किला? रामशेज, जो नासिक में स्थित है. वहाँ पे कितने मावले हैं? ज़्यादा नहीं है हुजूर, चार सौ चार सौ से पाँच सौ है. तो उस समय पे औरंग्या बोलता है, क्या वहाँ पे दारूगोला है? दारूगोला बिलकुल नहीं है हुजूर. त्या टायमिंगला औरंगजेब बोलतो, घ्या घ्या, हाच किल्ला घ्या. त्यावेळेला शहाबुद्दीन खान नावाचा एक सरदार विडा उचलतो आणि बोलतो की हा किल्ला मी घेणार. वीस हजाराचा सैनिक घेऊन तो आग्र्याहून निघतो आणि तो इकडे येतो. इकडे आल्यानंतर ज्या वेळेला रामाजी पवारांना हे समजतं की आपल्यावर कोणीतरी चालून येते, त्यावेळेला रामाजी पवार कुठल्याही प्रकारचे रिॲक्शन देतच नाही. ते शांत राहतात. ते कुठल्याही प्रकारचं काही युद्धाचं असं एल्गार वगैरे करतच नाहीत, किल्ल्याच्या खाली येऊन युद्ध करतच नाहीत. तर अशा टायमिंगला शहाबुद्दीन खान विचार करतो की हे लोक खाली येत नाहीत, आपल्यालाही वरती येऊन देत नाहीत, युद्ध कसं होणार आणि युद्धच नाही झालं तर आम्ही जिंकणार कसं? त्या टायमिंगला त्यानंतर शहाबुद्दीन खान एक युक्ती चालवतो की चला आपणच स्वतःहून आता युद्धाचं आक्रमण करूया, आपणच किल्ल्यावर युद्धासाठी जाऊया. तर त्या टायमिंगला रामाजी पवार बोलतो की येऊ द्या यांना, जवळ येऊ द्या. जवळ आल्यानंतर रामाजी पवार वरून दगडी दगडी वगैरे फेकून मारतो. त्यावेळेला पूर्ण त्या शहाबुद्दीन खानाच्या सैन्याचं कातडं निघून जातं, इतकी घाण अवस्था रामाजी पवार करतो. त्यावेळेला शहाबुद्दीन खानचं सैन्य पुन्हा पळत माघारी येतं, झोपडीमध्ये येऊन बसतं, विचार करतं की आता काय करायचं. तर त्यातला त्यांचा एक सैनिक बोलतो, हुजूर आज चल के गए थे, कल रेंगते हुए जाएंगे. हे काय करतात, चालायला लागले की वरनं दगडी फेकतात, रांगत गेलो तर काय करतील, म्हणून ते अगोदर चालले आणि जवळ किल्ल्याच्या जवळ गेल्यानंतर रांगायला सुरुवात करतात. रांगायला सुरुवात केल्यानंतर यांनी वरनं काय केलं, उकळलेलं तेल टाकलं, जवळजवळ आल्यानंतर वरनं मसाले फेकले, अजून बरंच काय काय. राम रामाजी पवार यांच्या किल्ल्यावरच्या महिला, मुली हे सगळेही युद्ध करत होते.
लहान लहान मुलं सुद्धा बारकी बारकी दगडी घेऊन शत्रू सैन्यावर आक्रमण करत होते. आणि याचंच एकजूट, हे सगळे एकजूट होऊन या किल्ल्याला यांनी साडेसहा वर्ष लढवलं. त्याच्यानंतर शहाबुद्दीन खानला काही किल्ला घेताच आला नाही. औरंग्याचं पत्र येतं सहा महिन्याने. औरंग्याचं पत्र आल्यानंतर औरंग्या बोलतो, तुझा एक दिवस संपायचा कधी, ये तू माघारी ये. माघारी गेल्यानंतर फते खान हा फते खान माघारी गेल्यानंतर हा विडा फते खान उचलतो. फतेह खान तुम्हारे नाम में फतेह है तो जाओ और जाकर ये किला लेके दिखाओ. फतेह खान ही तसंच पुन्हा येतो, सैन्य घेतो. फतेह खानही लढ लढ लढतो. फतेह खानला तर सारखा मारतो, तरी पण याला काय किल्ला घेता येत नाही. शेवटी साडेसहा वर्षानंतर हा किल्ला मुघलांच्या हातामध्ये जातो. त्यावेळेला मनात एक विचार येतो, जर एक किल्ला घ्यायला साडेसहा वर्ष लागत असतील तर साडेतीनशे किल्ले घ्यायला औरंग्याला किती जन्म घ्यावे लागतील. लक्षात ठेवा, छत्रपती संभाजी महाराजांनी त्या औरंग्याला महाराष्ट्रामध्ये येण्यासाठी मजबूर केलं आणि याच मातीमध्ये त्याला मरायसाठी मराठ्यांनी, मावळ्यांनी मजबूर केलं. हा इतिहास आहे आपल्या स्वराज्याचा, जो आपण कंटिन्युअसली वाचला पाहिजे.